नऊ जून दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र शासनाचा दीडशे दिवसांचा सेवाकरवी कार्यक्रम जाहीर झाला आहे आणि याचा आपल्या सरळ सेवा भरतीवर थेट परिणाम होणार आहे. काय परिणाम होणार आहे? वेगवेगळ्या विभागांना तुमच्या अंतर्गत असलेल्या पदांमध्ये पदोन्नती करा असं सांगितलंय. तसेच सरळ सेवेच्या ज्या काही जागा रिक्त असतील त्या जागा तुमच्या वेबसाईटवर टाका, अपडेट करा असंही सांगितलंय आणि सरळ सेवेने नियुक्तीही करायला सांगितले. बरं, या सगळ्यामुळे विभागांना काय फायदा होणार आहे? तर या प्रत्येक गोष्टीसाठी त्या त्या विभागाला काही ठराविक गुण मिळणार आहेत आणि जे लोक त्यांच्याकडच्या रिक्त जागा, व्हॅकन व्हॅकन्सी किंवा पदोन्नती करणार नाहीत त्यांना शून्य गुण देण्यात येणार आहेत. मग काय होणार आहे? जर पदोन्नती झाली तर त्या जागा रिकाम्या होणार, त्यांनी रिक्त जागा अपडेट केल्या तर जाहिरात लवकर येणार. म्हणजेच काय, लवकर जाहिरात येऊन आपल्याला पुढच्या येत्या काळामध्ये सरळ सेवेच्या खूप साऱ्या जागा दिसू शकतात आणि म्हणून आपण आजपासून तयार असणं गरजेचं आहे. अजूनही जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर आपल्या ज्ञानांकुर प्रबोधिनी या चॅनलवर सरळ सेवेचे मोफत व्हिडिओ येत आहेत, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजपासूनच तुमची तयारी सुरू करा, कारण कदाचित पुढच्या दीडशे दिवसामध्ये एखादी चांगली जाहिरात येईल आणि तुमचं सिलेक्शन देखील होऊ शकतं. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.